नेर येथे देव मामलेदार यशवंतराव महाराज यात्रानिमित्त तागतरावाची गावातून भव्य मिरवणूक. धुळे तालुक्यातील नेर येथे वीस मार्च बुधवार रोजी देव मामलेदार यशवंतराव महाराज यात्रानिमित्त तागतरावाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच यात्रेच्या पहिल्या दिवशी सायंकाळी चार वाजता परंपरेनुसार सावता महाराज ट्रस्ट व यशवंतराव महाराज नियोजन समितीकडून लागळ तगराव मा- मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच मिरवणूक ही नेर मसदी रायवट शाळा, एकलव्य चौक, महात्मा फुले चौक, मेन रोड, सावित्रीबाई फुले चौक, दुर्गामाता चौक, जैन गल्ली, जय बजरंग चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, क्रांती चौक, भोई गल्ली, कोळी गल्ली अशा ठिकाणाहून लागड व पाच ते सात तगराव मिरवणूक भव्य जल्लोषात काढण्यात आली होती. त्यानंतर पाझरा नदी किनारी देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या मंदिरास प्रदक्षिणा घालण्यात येत व यात्रोत्सवास सुरुवात होते. तसेच धुळे तालुक्यात नेरसह परिसरातील मोठा यात्रोत्सव मानला जातो. यात्रेसाठी बाहेरगावी नोकरी कामधंद्यानिमित्त गेलेले नागरिक गावी येत असतात. तसेच नाशिक, पुणे, मुंबई, गुजरात राज्यातील, सुरत, मध्य प्रदेश, कर्नाटक राज्यात स्थायिक झालेले भाविक देव मामलेदार यशवंतराव महाराज यात्रोत्सव दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी खास हजेरी लावतात. लागळ व पाच ते सात तगरावाची मिरवणूक बघण्यासाठी महिला भगिनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक व परिसरातील बांधव हे मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. मिरवणूक ही नेर गावात मोठ्या उत्साहात काढली होती. यावेळी नेरसह परिसरातील नागरिक, महिला भगिनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक, नेर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. R V twenty two न्यूजसाठी संकेत बागेरच्या, धुळे.
अरे दोन शंभर त्या दोन शंभर.
ए हलका.